यांना विनंती करतो की आपण रोहित साळुंके यांचं या ठिकाणी स्वागत करायचं आहे. जी ट्रॉफी आहे ती प्रसाद गोरे आणि रोहित साळुंके यांच्याकडून आपल्याला मिळालेली आहे. या दोन्ही आपल्या भावांचा सत्कार या ठिकाणी आपल्याला करणं क्रमप्राप्त आहे. मी आदरणीय एक गाव एक समितीचे अध्यक्ष आदरणीय सन्माननीय सुभाषजी मुंडे साहेब यांना विनंती करतो की आपण या ठिकाणी त्यांचं स्वागत करायचं आहे. मित्रांनो, या सामन्यात सुद्धा सुपर टॅकल जर असेल तर सीएनसी फायनान्सचे मॅनेजर आदरणीय सन्माननीय चिंतामणजी चव्हाण साहेब, एक गाव एक समिती कार्यक्रमाचे सचिव यांच्याकडून प्रत्येक सुपर टॅकलसाठी पाचशे एक रुपयाची भरीव देणगी. धन्यवाद सीएनसी फायनान्स सुपर टॅकलसाठी बक्षीस. सुपर रेड आणि सुपर टॅकल दोन्हीसाठी.
पाणी लावलं पाच वर्ष मना नाही शिवराज
सीएनसी फायनान्सचे फाउंडर आणि सर्वे सर्वा चिंतामणजी चव्हाण यांच्याकडून सुपर टॅकल आणि सुपर रेड, प्रत्येक सुपर टॅकल प्रत्येक सुपर टॅकल आणि प्रत्येक सुपर रेडसाठी पाचशे एक रुपयाचं पारितोषिक आपणास देण्यात येणार आहे.
शंभो शंकरा शंभो.
धन्यवाद चिंतामणजी चव्हाण साहेब.
नाही ना येणार ते सकाळी मला येतो ना नाही. हा.
माननीय जी सुमितजी सुतार कुठे असतील तरी स्टेजवरती यावं. सुमित सुतार आपलं यथोचित सत्कार आमच्या कालभैरव कबड्डी संघातर्फे करण्यात येत आहे आणि सत्कार करणार आहेत गणेशजी चव्हाण. सुमित सुतार या, धन्यवाद. वा, खूप खूप छान, खूप छान टॅकल, अत्यंत छान कबड्डी सामने चालू आहेत. रांगड्या माणसाचा रांगडा खेळ पाहण्याकरता यावं तर गावातच यावं, म्हणून आज सुद्धा आम्ही शंभर किलोमीटर अंतर पार करून दोन तासात पोहोचलो इथे हा खेळ पाहण्याकरता.
या खेळाचा आनंद, या खेळाची मजा खेळणारा आणि खेळ पाहणारा दोघे घेत आहेत. उपस्थित प्रे-, रसिक प्रेक्षक वाजत दीड आणि आपल्यातली ही क्रीडावृत्ती रसिकता पाहून खरोखर असं आम्ही भारावून गेलो. माननीय विलासजी गोफन, बारजे गावचे प्रतिष्ठित नागरिक इथे उपस्थित आहेत, त्यांनी कृपया स्टेजवरती यावं. भरतजी महाडिक, वा, अत्यंत चाणाक्ष पण एक पॉईंट मिळवलं आहे. हा खेळ पाहताना आज पन्नाशी ते आमच्या अंगात रोमांच उभं राहतं. विलास गोफन आणि भरतजी महाडिक, धन्यवाद आपली उपस्थिती जाणवली, धन्यवाद. संजयजी कणगरे गॅरेज, तो पण नाव आमचं. प्रत्येक कार्यक्रमात प्रत्येक ठिकाणी उपस्थित, प्रत्येक ठिकाणी सहकार्य. वा, फसला, पाठ दाखवली, पाठ दाखवली, पाठ दाखवली. माननीय अनिलजी दंत भावशेत, अनिलजी दंत भावशेत, आपण आपली उपस्थिती जाणवते इथे, कृपया स्टेजवरती यावं. अत्यंत संयमाने खेळ चालू आहे. शिस्तबद्ध खेळ कसा करायचा हे पाहतोय आम्ही, एकदम शांत संयम. हा वा वा. संध्याकाळी सहा वाजल्यापासून हे खेळ चालू आहेत. प्रत्येक अशी वा वा वा, खूप छान प्रयत्न, परंतु तेवढ्याच सीतापणी पकड झालेली आहे. खेळाडू थोडा इंजोर्ड झालेला आहे. पंच खूप खूप छान प्रयत्न.
जर हा प्रयत्न चालला असता तर आज सुपर रेडचं मानकरी झाले असते. कृपया सभासदांनी थोडे मागे बसा. वा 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 वा, खूप छान प्रयत्न. प्रयत्नांना यश कितपत येतोय. सुपर टॅकल झालेला आहे. C N C financial services विमा क्षेत्रात अग्रगण्य कंपनी यांच्यातर्फे देणारे पाचशे बक्षीस आपण पात्र आहात.
याने बघताय ना
हॅलो,
पहिल्यांदा आहे, नंतर नाही.
चिवे दोन वावे सहा. अतिशय रंगतदार असा सामना या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळतोय. बघूया सीएनसी फायनान्सचं पारितोषिक या ठिकाणी मिळते का ते. आपल्यासारख्या क्रीडा रसिकांच्या प्रेमामुळेच आम्ही हे सामने या ठिकाणी पार पाडत आहोत. मला वाटतंय दीड वाजून गेलेलं आहे, पण प्रेक्षकांची उत्कंठा या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळते. पुन्हा एकदा ठाकूर सुमेश ठाकूर एक गुण टिपतोय अचूकरित्या. वाव्याच्या प्रांगणावर परत जातोय, एक गुणाची कमाई करतोय तो सुमेश ठाकूर. त्याला प्रत्युत्तर वावे संघाचा. अतिशय रंगतदार सामने या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळत आहेत. नावाजलेल्या टीम या ठिकाणी प्रवेश करतायत फायनल सेमीफायनल मध्ये. आणि पुन्हा एकदा मला वाटतंय वाजलेला भोगा थर्ड रेडचा.
कोणत्याही खेळाडूंनी परस्पर भांडण करू नये. पंच आपले या ठिकाणी सक्षम आहेत. अजूनपर्यंत झालेले सामने पंचांनी यशस्वीरित्या पार पडलेले आहेत. आपण कृपया त्याच्यावर संयम ठेवायचा. आपण खेळाडू आहात. पंच कोणाचे नाही आहेत, पंच हे पंच असतात, ते कोणाचेही नसतात. ते अचूक निर्णय घेतील, तो आपण स्वीकारायचा आहे. पुन्हा एकदा सुमेश ठाकूर या ठिकाणी चढाई करतोय आणि बघूया पुन्हा एकदा थर्ड रेडसाठी सुमेध ठाकूर. बघूया आपल्या संघासाठी काय करतोय ते. अतिशय खोलवर चढाई आपल्याला पाहायला मिळते सुमेधकडून आणि do or die, करो या मरो या परिस्थितीमध्ये असताना बघूया आपल्या संघासाठी काय करतोय. अतिशय चांगल्या पद्धतीने टिपण्याचा प्रयत्न, परंतु या ठिकाणी तो त्याचा प्रयत्न असफल ठरतोय आणि बाद होतोय तो सुमेध. एक गुणाची कमाई होते ती वावे संघाची. अमर ठाकूर येऊन पुन्हा एकदा आपल्या प्रांगणामध्ये परततोय आणि थर्ड रेडसाठी आमंत्रित करतोय तो वावे संघाला. बघूया वावे संघ आणि टिपतोय तो म्हणजे चिवे संघाचा मोहरा अमर ठाकूर याला आणि विजयाच्या घोडदौडीकडे पडतोय तो म्हणजे वाव्याचा संघ. अतिशय चतुरस्र खेळ आपल्याला वावे संघाकडून पाहायला मिळतोय. प्रत्युत्तरादाखल चिवे संघ अतिशय आत्मविश्वासाने वावे संघाचा सामना करतोय.
तू काय बोललास मी आणि असं नाही बोललास का? मी फक्त आवाज द्या, मी घेऊन येतो असं बोलला.
पुन्हा एकदा राज ठाकूर वाव्याच्या प्रांगणामध्ये परत आहेत, त्याला प्रत्युत्तर कोर्ट चेंज आणि जो निकाल आहे तो वावे आठ आणि चिवे चार. निश्चितच चिवे संघ या स्पर्धेमध्ये परतण्यासाठी काटेकी टक्कर देईल यामध्ये ती मात्र शंका नाही. तेवढाच रणधुरंधरपणे उतरतोय तो म्हणजे वाव्याचा संघ.
माझ्या कुठं आहे?
वावे आणि चिवे या दोन्ही गावांमध्ये असणारं अंतर मला वाटतं एक दोन ते चार किलोमीटरचं अंतर असेल आणि या दोन ते चार किलोमीटरच्या अंतरामध्ये ही झुंज आपल्याला पाहायला मिळते. दोन्ही संघ अतिशय तुल्यबळ अशा तुल्यबळ आहेत. प्रत्येक कोच आपल्या संघाला कानमंत्र देत आहे आणि त्याचा स्वीकार आपला संघ करणार आहे. सर्व चिवेच्या ग्रामस्थांना विनंती की कृपया आपण संघाच्या पाठीमागे उभा तर थोडं जर बाजूला झालात तर आम्हाला सहकार्य आपलं मिळेल. कृपया आपण थोडं पाठीमागे व्हायचं. स्वयंसेवक आपण थोडं चिवे संघाचे जे जे पाठीराखे आहेत त्यांना थोडंसं पाठीमागे घ्या. धन्यवाद. पुन्हा एकदा या ठिकाणी सुपर टॅकल होतोय आणि चिवे संघ कमावतोय. सीएनसी फायनान्स विमा क्षेत्रातील अग्रगण्य कंपनी सर्वे सर्वा चिंतामणजी चव्हाण यांच्याकडून लावलेलं सुपर टॅकलचं बक्षीस. चिवे संघ पाचशे एक रुपयाचं पारितोषिक कमी करावे. धन्यवाद चिंतामणजी. आपल्यासारख्या दानशूर आणि क्रीडारसिक व्यक्तिमत्वामुळे खऱ्या अर्थाने या कबड्डीला चांगले दिवस आलेले आहेत. आपण जर पाहिले तर फक्त शिक्षण म्हणजे करिअर नव्हे तर खेळाच्या माध्यमामधून करिअर घडवण्याचं कार्य असंख्य खेळाडू करत असतात आणि असे खेळाडू जे प्रो कबड्डीच्या माध्यमामधून आपल्याला चमकताना दिसतात, भविष्यामध्ये हेच आपले खेळाडू प्रो कबड्डीच्या प्रांगणामध्ये आपल्याला पाहायला मिळतील, त्यांना आपण शुभेच्छा देऊ. चिवे संघाची रेड मशीन स्वप्नील भिलारे माघारी परततोय, त्याला प्रत्युत्तर देण्यासाठी येतोय तो हिरडेकर.
काहीसा संयम दाखवताना आपल्याला दिसतोय. त्याला माहित आहे की आपल्याकडे असणारी जी आघाडी आहे ती आघाडी टिकूनच आपण यश संपादन करू शकतो आणि त्या आघाडीच्या जीवावरच हिरडेकर या ठिकाणी शांत आणि संयमी खेळ दाखवताना आपल्याला दिसतो आहे. पुन्हा एकदा आपल्या संघासाठी पॉइंट आणण्यासाठी चिवे संघाची रेड मशीन म्हणून त्यांचं नाव घेतलं जातं, ते स्वप्नील भिलारे खोलवर चढाई करताना आपल्याला दिसत आहेत. डाव्या बाजूतून उजव्या बाजूकडे काहीशी लेफ्ट हँड रेड आपल्याला पाहायला मिळते त्याच्याकडून. अतिशय उत्कृष्ट पद्धतीने पुन्हा पुन्हा एकदा परततोय तो स्वप्नील भिलारे. पुन्हा एकदा त्याला प्रत्युत्तर देण्यासाठी चिव्याच्या प्रांगणामध्ये हिरडेकर. आपले पंच या ठिकाणी दक्ष आहेत. झालेल्या स्पर्धा अतिशय उत्तम रीतीने त्यांनी पार पाडलेल्या आहेत. त्यामुळे पंच ही आमची शान आहे, आन बान आणि शान आमचे पंच आहेत. कोणताही कसूर त्यांच्याकडून आज झालेला नाही आणि म्हणूनच या स्पर्धा आम्ही यशस्वीरित्या पार पाडू शकतो. मित्रो, खरोखर जोरदार टाळ्यांनी स्वागत करा या पंचांचं. असे पंच जर असतील तर नक्कीच आपल्याला कबड्डीला चांगले दिवस आपल्याला मिळतील. आपण ज्याला पाहिलेला आहे तो रोहा संघाचा यशस्वी चढाई बहादर आज पंचाच्या भूमिकेमधून आपल्याला पाहायला मिळतो. धाटाव संघाचा कर्णधार अमित याने एकेकाळी कबड्डी गाजवून सोडली होती. आज पंचाच्या भूमिकेमध्ये आपल्याला या ठिकाणी पडतोय. चतुरस्र खेळ आपल्याला त्याच्याकडून पाहायला मिळाला होता. सुधागडमध्ये नव्हे तर संपूर्ण रोहामध्ये नव्हे तर रायगड जिल्ह्यामध्ये त्याचा नामोल्लेख आपल्याला पाहायला मिळतो तो अमित. आपण बघतो आज खेळाडूच्या तोंडातून निघालेला कबड्डीचा आवाज हा बाहेर जात नाही, पण अमित दादाच्या तोंडामधून निघालेला आवाज हा प्रेक्षकांमध्ये जायचा. बघूया, सुपर टॅकल या ठिकाणी पुन्हा एकदा होते चिवे संघाकडून. दुसरी सुपर टॅकल, तिसरी सुपर टॅकल. धन्यवाद चिवे संघ. आपण पाचशे पाचशे आणि पाचशे पंधराशे रुपयाचं पारितोषिक या ठिकाणी मिळवलेलं आहे. पुन्हा एकदा राज ठाकूर, अतिशय चढाओढीचा सामना आपल्याला पाहायला मिळतोय. आठ आणि नऊ, चिवे आठ, वावे नऊ.
सामना कबड्डी जसा क्रिकेट राजा हुकला तो संपला, सुनील गावस्करांचं गाणं त्या पद्धतीने या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळतं. जो दमला तो संपला, जो खेळला तो जिंकला, या ठिकाणी आपल्याला कबड्डीच्या माध्यमातून पाहायला मिळेल. मित्र हो, अतिशय रणधुरंधर असे या कबड्डीचे प्लेयर आपल्याला ह्या ग्राउंडवर पाहायला मिळतात आणि त्यांच्या माध्यमामधून हा खेळ बहरत, जशी रात्र चढत जाते तसा हा खेळ सुद्धा बहरत जात आहे. चेतन चेतन यादव याच्या माध्यमामधून ही रेड, त्याला प्रत्युत्तर एक चतुरस्र खेळ करणारा वावे संघाचा लाईनमन. आपण हात वर करून दोन्ही बाजूला थांबायचं आहे, कारण आपणावरच ही सगळी मदार आहे. सन्माननीय विनयजी ठाकूर साहेब, आपण सुद्धा आज मगाचपासून आम्हाला दिसला नाहीत, आपण आमच्या प्रेमा खातर या ठिकाणी उपस्थित राहिलेले आहेत. मी आपणास विनंती करतो की आपण स्टेजवर यायचं आहे. विनयजी ठाकूर साहेब, मी बंटी कालेकर यांना विनंती करतो, विनयजी ठाकूर यांचा या ठिकाणी आपण सन्मान करायचा आहे. बंटी कालेकर, आपण या ठिकाणी शाल, श्रीफळ आणि पुष्पगुच्छ देऊन या ठिकाणी स्वागत करायचं आहे. विनयजी ठाकूर यांचा या ठिकाणी सन्मान करायचा आहे. पटकन करा. आठ दहा, बघूया. अतिशय उत्सुकता वाढवणारा हा सामना, आपला हाय व्होल्टेज सामना ज्याला म्हणता येईल तो आपल्याला पाहायला मिळत. अरे वा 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 वा, खरोखर टाळ्या वाजवणारा सारखा क्षण आहे. अतिशय सुंदर क्षण आणि निर्णायक मला वाटतं ही चढाई म्हणता येईल. बघूया. ओके, अशा रीतीने राज ठाकूर यांची पकड होते आणि अतिशय उत्कृष्टपणे वावे संघ या ठिकाणी पदार्पण करतोय. अतिशय संयमी आणि शांत खेळ दाखवण्याचं काम वावे संघाकडून होत आहे. त्याला प्रत्युत्तर चिवे संघ. बऱ्याच फायनल या चिवे संघाने या वर्षामध्ये मारलेले आहेत आणि असा क्षेत्ररक्षक उत्कृष्ट चढाई बहादर यांचा भरणा असलेला हा चिवा संघ आणि या चिवे संघाच्या माध्यमामधून हा चाललेला खेळ, परंतु काहीसा या ठिकाणी आपल्याला निराश करताना दिसत आहे.
परंतु कबड्डी असा खेळ आहे की जे सात असणारे जे प्लेअर आहेत ते सातही प्लेअर आउट होऊ शकतात याचा आपल्या सगळ्यांना भान आहे आणि कधी ही बाजी पलटू शकते. परंतु पुन्हा एकदा अमर ठाकूर यांना पकड होते आणि धावसंख्या सॉरी गुणफलक वाढतोय तो म्हणजे सोळा आणि आठ, डबल होलेला आहे इथे. आणि वावे संघ काहीसा आता निश्चिंतपणाने अतिशय शांतपणे आपलं काम करताना या दिसतो आहे. काहीतरी चमत्कार करण्याची क्षमता चिवे संघामध्ये नक्कीच आहे आणि चिवे संघ ती क्षमता दाखवू इच्छितो. आणि आमच्या सन्माननीय पाहुण्यांकडून मिळालेलं जे बक्षीस आहे ते सुद्धा मिळवू शकतो. बघूया सुमित सुमित ठाकूर याच्याकडून आपल्याला काय पाहायला मिळतं ते. वा, धन्यवाद सुमित. एक गुण कमावतोय तो म्हणजे सुमित. थर्ड रेड आणि याच्यामध्ये जर निर्णायक पॉईंट जर मिळवला तर काहीशी आघाडी कमी करू शकतो तो चिवे संघ. काहीसा आत्मविश्वास या आत्मविश्वासाची कमी असलेला चिवे संघ आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळतोय. काहीसा निराशा, परंतु कबड्डीमध्ये शेवटपर्यंत काही सांगता येत नाही. काहीसा वेळ या ठिकाणी शिल्लक असताना दहा आणि अठरा, आठ गुणांची आघाडी आहे ती वावे संघाकडे. शेवटचा एक मिनिट आणि या एक मिनिटामध्ये चिवे संघ मला वाटते काहीसा या ठिकाणी शेवटची रेड घेऊन परततोय आणि या ठिकाणी चिवे संघाचा काहीतरी सेमीफायनलमध्ये या ठिकाणी पराभव होतोय. विजेता संघ नाथ भैरव.